लाभार्थी तुळे आमदारातून त्याला सपोर्ट करते हे आम्हाला माहिती तुझे इतके मॅटर आले तुला त्यातला एकच सांगतो हात नाही घातला आज सकाळी रंजना नागपूरकर नावाची महिला नागपूरची माझ्याकडे आली होती आज सकाळचा इतकं भयान मॅटर आहे ते मला सांगितलेलं कारण ती शोभाताई फडणीस यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी दिलेली मंत्रिपद द्यायचं म्हणलं तर अजितदा पक्ष इतका ट्रोल झाला होता सोशल मीडियावरती आपल्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मा दिल्यावर त्यामुळे भाजप नाही करीत भाजप काय हात निघलो रक्तान हात भरलेल्या लोकांना सरकार काय संपली भाजप मध्ये जाईल की भाजप का मंत्रीपद देईल खुन करण्यासाठी द्यायच्यात का संतोष भाईंना न्याय नाही आणखी देशमुखांना त्यांचा खून केला गेला त्याच्याच कार्यकर्त्यांना त्याला मंत्रीपद देणार का, मंत्री का। भाजप राष्ट्रवादी तर देणारच नाही कारण द्यायच्या अगोदर त्यांची आली तर दिल्यावर पक्षच संपल मला नाही वाटत भाजप राष्ट्रवादी जवळ करून मंत्रीपद घेतली मला वाटत नाही आणि त्याच्यावर बोलत नाही असल्यावर बोलायचं सुद्धा नाही दिवसच चांगला जात नाही अशा रक्तन हाता भरलेल्या लोकांवरती कधीच बोलायचं नाही चांगल्या नेत्यांवरती बोलावं वैचारिक वाद सुद्धा असावं देव जर आता घातपाताच्या सुपाऱ्या देऊन आमचेच लोक पुन्हा स्टँड केलेत त्यांनी आम्हाला कळत नाही काय आम्ही पूर्ण माहिती घेतोय ना तसं काय नाही तू काळजी करू नका घातपात करून उचकून देऊ नाही तिने आणखीन तरी नादी लागून एवढे मॅटर यायला लागलेत माझ्याकडे की भयानक मी आणखीन हात घातला नाही सावध होय तो हे लाभार्थी टोळी माझ्या विरोधात तू कशी लावली हे मला चांगलं माहित तू बदनाम करायला लागला मला हे पण मला चांगलं माहित तू माझेच लोक माझ्याच विरोधातून काल लागला त्यांना अंधारातून तो लाभार्थी टोळी टोळी आम्हाला माहिती आले तुला त्यातलं एकच सांगतो हात नाही घातला आज सकाळी रंजना नागपूरकर नावाची महिला नागपूरची माझ्याकडे आली होती आज सकाळचा विषय सांगतो म्हणून तू सावध होय ही इतकं भयान मॅटर आहे ती मला सांगितलेलं कारण ती शोभाताई फडणीस यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी दिलेली त्या नागपूर मॅडमची हे देवेंद्र फडणवीस आणखी किती प्रचंड मोठी फसवणूक आपल्याच पाहुण्याच झाली म्हणजे त्यांच्याच पाहुण्याची मी तुझे मॅटर इतके आलेत माझ्याकडे तू धन्या मग इथून पुढे तरी मैदाना दिला आमचे लोक उचकू नको आणि आमच्या लोकाला ज्याला तू घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या त्यांच्याकडे तुझी लाभार्थी टोळी पाठवायचं बंद कर तु इतके मॅटर आले तुला एकच सांगितलं मी तुला हिच्यातूनच तू सावध होशील तुला कळत असताना मी काय बोललो रंजना प्रदीपराव नागपूरकर ही बिचारी महिला ब्राह्मणांची आज सकाळी माझ्या घरी येऊन इतकी रडत होती तिचा नवरा सुद्धा मेलाय टेन्शन पाहिजे हे देवेंद्र फडणवीस साहेबांना माहित नसन तुमच्या पाहुण्याचं तुमच्या घरातलं नातं आता हे शोभत आहे फडणवीस मला नाही माहित कोणी बहुतेक त्यांची आई येत का आईच असल्या वाटत ना फडवीस साहेबांचं किंवा नात्यातला कोणी असतं माहित नाही समजा पण हे त्यांच्या घरातले नातेवाईकी मी जर तो असे मॅटर घ्यायला लागलो ना तू लय आलो देना ला ला दे हे ध्यानात ठेव तू इथून कुठेतरी ते चाळे बंद कर घातपात करणाऱ्याला साथ देणं लोकांना उचकवणं हे तू बंद तू माया लय बेकार होईल बरं का मी सांगाल ना वेळ आल्यावर मग मी फक्त त्याला संदेश दिलाय की तुझे मॅटर सुद्धा माझ्याकडे यायला लागले तू आमच्याच लोकांना घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागला आणि ते गप्प बसले होते तरी तो ह्या टोळीनं तू कसं उचकायला लावलंय त्याला पुन्हा हे ध्यानात ठेवू माझे काहीच मॅटर नाही आहेत मी जर केलेला प्रत्येक आरोप जर फौजदारी खटले दाखल केले ना तर माझ्या विरोधात बोलणार त्यांना भोगावं लागणार आहे जेलमध्ये हे ध्यानात ठेव मी आणखीन पाहून उचललं नाही तू तुझ्या आवर येऊ आणि तू बी शहाणा होय आणखीन तरी मायानादी लागू नको मी जर मागा लागलो तर हे जवळपास बावीस पेक्षा जास्त प्रकरण माझ्याकडे आलीत मी आज पहिल्यांदा सांगायलोय तू आणखीन शहाणा होय नाही तर लय लांब असेल हा विषय आहे आपण आंदोलन केलं मिळत आहे मी बोललो रात्री पाटील साहेबांशी पण बोलतो शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा रात्री बोलले होते जी आर काढलाय का बरं अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून जर सरकारनं जी आर काढला असं सरकार म्हणत आहे मुख्यमंत्री साहेब सुद्धा स्वतः म्हणून साहेब सुद्धा म्हणतात आम्ही जी आर काढलाय मग नेमकं सरकार मोठं अधिकारी अधिकारी जाणून मला प्रमाण केलं हे विचारायचं असं सांगितलं आज कॅबिनेटला विषय घेतो सांगितलंय बघतो दादा काय करते नेमकं कर। मग मात्र मला विखे पाटलांच्या आणि सरकारच्या विरोधात जावं लागणार हे माझा नावेला आहे नाही मला मी फक्त तुम्हाला शंका व्यक्त केली मला वाटत नाही की तशी आंदोलन करायची आता मराठ्यांवरती बेरी कारण मुख्यमंत्री पण म्हणले विखे साहेब सुद्धा म्हणले मराठवाड्यातल्या सगळे मराठा हा कुंबी आहे आम्ही त्याचे प्रमाणात सगळ्याला आरक्षण देतो मग आता जर अर्ज लोकांचे केले तर का दिले जात नाहीत तर तुम्ही जाणून बुजूनच गोड बोलून फसवणूक करता